V S news मध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी आम्ही एक सर्वे करत आहे. आम्ही सर्व कॅन्डिडेटला भेट देऊन हे दोन हजार चोवीसची लढाई हे लोकशाही या हुकुमशाहीच्या साठी आहे. तर आपल्याला लोकशाही हवी की हुकुमशाही हवी? कारण माहित आहे, स्वतंत्र देश असूनही सुद्धा या ठिकाणी संविधानाला वाचवण्यासाठी आज लढाई लढत आहे. आणि आज अमरावतीच्या या लढाईमध्ये, अमरावतीच्या इलेक्शनमध्ये आमचे सर्वांचे लाडके आदरणीय बळवंत भाऊ आहे. बळवंत भाऊ, तुमचं सर्वात पहिले व्ही एस न्यूज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
हा, आपण या लढाईला लढाईच म्हणावी लागेल, कारण एक जनशक्ती धनशक्तीच्या विरोधात आपण लढत आहात. एक भूमिपुत्र म्हणून आपण इलेक्शन लढत आहात. तुमच्या सोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि सर्व आंबेडकर जनता, मुस्लिम जनता आहे. हे इलेक्शन तुम्हाला कसे वाटते, कशा तऱ्हेनं तुम्ही जिंकाल?
ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच आहे. आपण पाहत असेल तर जो जनशक्ती आहे ती सर्व जनशक्ती माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला निवडणूक लढणे हे कठीण नाही. आणि लोकच लोकांचा त्यांचा स्वतःचा उमेदवार, एक इथला भूमिपुत्र, शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून माझ्या पाठीशी सर्व इथली जनता, अमरावतीकर आणि अमरावती जिल्हासुद्धा ही उभी आहे.
बरोबर. भाऊ, तुम्हाला विनिंग कॅन्डिडेट, विजेता म्हणून लोक सर्व पाहत आहे, सर्व इकडे तुमची चर्चा आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर काय लोकांसाठी योजना आहेत तुमच्या, ते लोकांना सांगा.
हे दे ही जी निवडणूक असते ती देशपातळीवरच्या प्रश्नासाठी असते. संविधान वाचवणं ही अतिशय सगळ्यांची प्राथमिकता आहे आणि संविधान जर वाचलं तर देश वाचेल, देश वाचला तर आपण सर्व वाचू. म्हणून संविधानाच्या बाबतीतला हा पहिला मुद्दा राहील. देशपातळीवरचे अनेक प्रश्न आहे, महागाई आहे, बेरोजगारी आहे, हे तर आहेच. शेतकऱ्यांचे अश्न अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचं उप उत्पन्न दुप्पट करू असं म्हणत होते, दुप्पट कसं होईल याचा काही अजूनही त्यांच्याजवळ काही मॅप आला नाही. तर ही लढाई आहेच. ती स्थानिक प्रश्नावर सुद्धा अतिशय महत्व महत्त्वाचे असतात, जसं की बेरोजगारी आहे, युवकांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, नंतर मेळघाटचे विशेष प्रश्न आहेत. आजही तिथं कुपोषण आहे, आजही तिथं चार गाव चोवीस गावात वीज नाही, आजही तिथं दोन हाताला काम नाही, असे एक ना अनेक प्रश्न मेळघाटात आहे. ते प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. ते इथल्या जनसामान्य सामान्याच्या च्या प्रश्नाशी, जीवनाशी निगडीत आहे, म्हणून ते त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
बरोबर. भाऊ, एक खूप मोठं षडयंत्र शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे. खाजगीकरणाच्या वर झालं म्हणजे सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट खाजगीकरण आहे. याच्यावर आपण एक मुद्दा उचलणार का?
तर निश्चितच शा शासनाचं एक हे आहे, आपला भारतीय राज्यघटनेनं शिक्षणाचा अधिकार ही एक मूलभूत आहे आणि शिक्षणाचा अधिकार एकीकडे असतानाच त्या मुलांचं शिक्षण हिरावून घेणं, त्यांना शिक्षण न मिळू देणं ही शासनाची पद्धतशीर एक मोहीम चालू आहे.
I T I T अंतर्गत मूलभूत हक्क हा. बरोबर.
म्हणूनच त्यामुळे ज्या काही शाळा आहे ग्रामीण भागातल्या त्या पटसंख्येच्या नावावर त्या बंद करतायत. उद्या ते शाळा जर बंद झाल्या तर मुलं शिकण्यासाठी हे शहरात आणणं हे गरीब कुटुंबातील व्यक्तींना शक्य होणार नाही. म्हणून उद्याची पिढी हे मी हे म्हणेल की उद्याची पिढी हे निरीक्षण तयार करण्याचं षडयंत्र आहे आणि बहुजनांच्या जी काही हित असेल त्या हिताच्या मुळावर घाव घालणारा हा निर्णय आहे आणि तो बदलणं गरजेचं
तर बरोबर. भाऊन बरोबर म्हटलं का आज शिक्षणावर घाव घालणं म्हणजे मनाचा उद्देश की ज्या देशाची शिक्षण व्यवस्था ढासाळली असेल तो देश गुलाम होतो, हे तितकेच खरे आहे. भाऊ, हे निवडणूक आपण जिंकणार, किती मताने जिंकणार? कारण लोकांना सगळ्यांना माहिती आहे की भाऊ विजय होणार आहे, तर आम्हाला एक खुशखबरी द्या.
आहे. <laughs> विजय हा आपला पक्का आहे. तो वारंवार दोन लाखाच्या वर हे जनता सांगत आहे, दोन लाखाच्या वर आपण अडीच लाखाच्या वर जनता आहे. जनतेनं निवडणूक स्वतः स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे. जनता असं समजा आहे की हा आपला उमेदवार आहे, हक्काचा उमेदवार आहे, तर तो आपला उमेदवार आहे. कित्येक वेळेस तर तो मी उमेदवार आहोत या पद्धतीनं वागत असल्यामुळे भरपूर लीड मी निवडून.
बरं भाऊ, आ, मी तो क्वेश्चन घेणार नाही कोण उभे आहे काय उभे आहे, परंतु आपली लढाई थेट कोणासोबत आहे?
माझी लढाई कोणासोबतही नाही, माझा एकतर्फी विजय आहे. लोकशाही प्रक्रियेत निवडणुकीत एकापेक्षा जास्त उमेदवार असले म्हणजे ती निवडणूक होत असते आणि ती निवडणूक याही मतदारसंघात आहे. त्यामुळे कोण उभा आहे काय उभा आहे हा प्रश्न गौण आहे, पण विजय विजय हा निश्चित आणि एकतर्फी होईल.
बरोबर. आपण पाहता भाऊ आमच्या सोबत होते. व्ही एस न्यूज साठी कॅमेरामॅन प्रमोद ढाकळे साथ कैलाश मोरे, अमरावती, व्ही एस.